सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील संजयनगर भागातील आयशानगर येथे 17 जून रोजी कत्तलीसाठी आणलेल्या 6 गोवंश जनावरांची पोलिसांनी गोरक्षकांच्या सहकार्यानं सुखरूप सुटका केली होती. सदर कारवाईत 60,000 रुपये किमतीचे 500 किलो गोमांस मिळून आले होते. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणानंतर सकल hindu समाज कोपरगाव आक्रमक झाला होता व शहरातील अवैध कत्तलखाने 24 तासात कायमस्वरूपी उद्ध्वस्त करण्याची मागणी नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाला एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. सदर दाखल गुन्ह्याच्या अनुषंगानं सकल hindu समाजाच्या मागणीनंतर आज सकाळच्या सुमारास नगरपालिका व पोलीस प्रशासन यांनी एकत्रित येत शहर व तालुका पोलीस व दंगल नियंत्रण पथकाच्या बंदोबस्तात नगरपालिका कर्मचाऱ्यांनी जेसीबीच्या साहाय्यानं येथील अवैध कत्तलखाने व पत्र्याचे शेड असलेले अतिक्रमणे तसेच काटवण हटविण्याचं काम सुरू केलं आहे. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्यासह शहर व तालुका पोलीस अधिकारी, कर्मचारी, दंगल नियंत्रण पथक व शीघ्र कृती दलाचे जवान, नगरपालिका कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी अधिक माहिती दिली आहे.
आणि कोणत्या अनुषंगाने कारवाई करण्यात आली आणि कत्तलखाने कोणत्या ठिकाणी होते आणि कुठे कुठे अतिक्रमण आज काढण्यात येणार आहे?
सुभाषनगरमध्ये या ठिकाणी सोमवारी जो गुन्हा दाखल झाला त्याच्या अनुषंगानं आपण जे जागा मालक आहेत त्यांना अनधिकृत बांधकामाच्या नोटीस दिलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं त्यांना 24 तासाची मुदत दिल्यानंतर त्यांनी अनधिकृत बांधकाम काढून घेतलं नाही म्हणून नगर परिषदेने त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे.
साधारण सर आपले किती कर्मचारी या मोहिमेमध्ये आहे?
आपल्या या मोहिमेमध्ये 20 सफाई कर्मचारी, टाउन प्लॅनिंगची टीम, त्याचबरोबर 2 ट्रॅक्टर, 2 JCB यांच्यामार्फत कारवाई सुरू आहे.
सर इथं अवैध कत्तलखाने होते का? सर जे जे आपण अतिक्रमण काढत आहात इथे तर अवैध कत्तलखाने सुरू होते.
अवैध कत्तलखानाच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे, त्या अनुषंगानंच आपण कारवाई केलेली आहे.
यानंतर कुठली कुठली भागात कारवाई करण्यात येणार आहे? कोणत्या कोणत्या भागामध्ये कारवाई करण्यात येणार आहे या ठिकाणी?
यानंतर कोपरगाव शहरामध्ये जे काही अनधिकृत असतील त्यांना नोटिसा देऊन त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.